तुम्ही जे पाहत असलेले दृश्य, जे चित्र दिसत आहे तुम्हाला, ते नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील ईटग्याळ या गावचे आहे. आणि या ईटग्याळ या गावामध्ये एकाच मालकांचे जवळपास 50 ते 60 जनावरे या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेले आहेत, मृत्युमुखी पडलेले आहेत आणि या जनावरांचे जवळपास मृत्यू झालेले आहे. आणि या शेडचा काय हाल झालेले आहे आणि या घातलेल्या पाण्याने थैमान या कुठल्या पद्धतीच्या अस्मानी संकटाने या शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर त्यांच्याच माध्यमातून जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करूयात. या शेतकऱ्याच्या माध्यमातून या कशी परिस्थिती उद्भवली थोडक्यात जाणून घेऊयात त्यांच्याच मते.
राहणार मुक्रामाबाद, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून आम्ही गेल्या 5 ते 7 वर्षापासून शशिकला डेअरी फार्म या दूध संकलन केंद्राच्या मार्फत आम्ही इथं छोटंसं सुरुवातीला गोठा केला होता, पण नंतर वाढत वाढत आम्ही 40 म्हशीपर्यंत गेलो होतं. आणि आमचं 40 म्हशी होत्या आमच्याकडे आणि 3 गिरगाया होत्या. आणि रात्री असा आसमानी संकट आला आमच्यावर की इथं काहीच राहिलं नाही. आम्ही बेरोजगार तरुण असल्यामुळे मी काहीतरी करून दाखवायची इच्छा होती माझी आणि त्या माध्यमातूनच मी हे सगळं केलं होतं. आणि माझं बघून मी जवळपास आमच्या एरियामध्ये 200-250 लोकांना म्हशी घेऊन दिलेल्या आहेत हरियाणा इथून आणि त्या सगळ्या सगळ्या लोकांचं हे इथं वाढलेलं आहे. पण हे आज आमच्यावरच संकट आलेलं आहे, त्यामुळे शासनाने आणि सर्व आपल्या मित्रमंडळींनी जे काही मदत करता येईल ती मदत.
या शेतकरी मित्रांचं ज्या पद्धतीने नुकसान झालेलं आहे यामध्ये 40 म्हशी, 3 गायी आणि काही वासरांचाही समावेश आहे. जवळपास या शेतकऱ्यांचे 1 कोटी रुपयांचे नुकसान झालेले आहे. यांची नुकसानाची भरपाई शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर मिळावी आणि यांच्या शेडची काय हाल झालेली आहे हेही पाहू शकता. या शेतकऱ्यांनी स्वतःबरोबरच इतरांना व्यवसायामध्ये उतरवण्यासाठी संधी मिळवून दिली, निर्माण करून दिली आणि एका डेअरीच्या माध्यमातून त्यांनी एक व्यवसाय सुरू केला होता. आणि हा व्यवसाय सुरू केल्यानंतर एकाच रात्रीमध्ये ढगफुटीमुळे अगदी शून्यापासून हळूहळू चालू केलेल्या छोट्यापासून मोठ्या व्यवसायाकडे झेप घेतलेली होती आणि या ढगफुटीमुळे एकाच रात्रीतून होत्याचे नव्हते केलेले आहे आणि या तरुणाचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. या तरुणाबरोबरच मुखेड तालुक्यातील ईटग्याळ, सांगवी, त्याचबरोबर रावणगाव, हसनाळ अशा भिंगोली, भेंडेगाव, कोरनूळ अशा विविध प्रकारच्या गावांना या ढगफुटीचा मोठ्या प्रमाणावर फटका बसलेला आहे. त्याचबरोबर जी लेंडी नदी आहे या लेंडी नदीच्या काठच्या सर्व गावांना या पुरांचा फटका बसलेला आहे. मोठ्या प्रमाणावर शेतीचे व इतर साहित्यांचे, जनावरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. यांना लवकरात लवकर मदत मिळावी हीच अपेक्षा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी सर्वात अगोदर मिळत राहील. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.